येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात प्रदोष कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या पिंडीला व मूर्तीला दुग्धाभिषेक करत पंचपक्वानांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी दाखल झाले होते. प्रदोष निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होऊन मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतलेत.
जय बोले. काल प्रदोषनिमित्त महामृत्युंजय मंदिर येवला येथे मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहामध्ये आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी चार वाजता श्री विष्णू निवृत्ती उबाळे सिन्नरकर, संस्कृती हॉटेलचे संचालक, यांच्या व यांच्या परिवाराच्या हस्ते महामृत्युंजय मंदिरात भोलेबाबाचा अभिषेक व विधिवत पूजा करण्यात आली. त्याचबरोबर संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने सर्वदूर पंचक्रोशीतील येवला शहरामध्ये महामृत्युंजय अमरधाममध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार लोकांनी प्र महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचबरोबर मंदिराच्या वतीने बेलपत्र वाटप व रुद्राक्ष वाटपाचे पण आयोजन केलेले होते. या निमित्ताने स- बहु बहुसंख्य भाविकांनी याचा लाभ घेतला.